का ग तू चालली? पेपर आहे, मग नक्कीच जा. कारण माहिती ना तुला? त्याचं कारण सांगतो. शिकायला लाजू नको ग, येड्यावाने वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नको ग. शिकली नाही ती लागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. लाव ग लाव सावित्रीबाई फुले, फातिमा शेखचं कुंकू कपाळी लाव. स्त्रियांसाठी ज्योतिराव फुल्यांनी, महात्मा ज्योतिबांनी पहिली शाळा काढली पुण्यामध्ये आणि शिकवायला मुलींना मास्तरींना म्हणून स्वतःच्या बायकोला शिकवलं. आणि त्यांचा एक जोडीदार होता उस्मान शेख म्हणून, त्याची बहीण फातिमा शेख. या दोघी पोरींनी नगरला जाऊन डीएड केलं आणि पुण्यामध्ये मुलींच्या शाळेसाठी शेण गाळ दगड अंगावर झेलली, अपमान सहन केला. आणि म्हणून आज आपण पोरींनो एवढ्या भारी भारी साड्या दोन दोन लाखाचा पगार आहे की नाही बाई? माझ्या माझ्या सोनीला तीन लाख पगार आहे. कोणी दिला? ज्योतिबांनी दिला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्योतिबांना गुरु मानलं. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले. म्हणून लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव. आणि तुम्ही ऐका रे पोरांनो, भले तुम्ही दुर्दैवाने नसेल शिकलात, मोठे ऐका काय म्हणतोय मी. धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
हो आपुल्या बाळाला शाळेत पाठवा, आपुल्या बाळाला शाळेत पाठवा, आपुल्या बाळाला शाळेत पाठवा.
शेजाऱ्यांचा दामू रामू, शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया. सारखं तर लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखं तर लिहतोय इंग्रजी बोलतोय. साईबाबांनी नटतोया, साईबाबांनी नटतोया. धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. अरे अरे अरे, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. वाजव वाजव. आपल्या बाळाला शाळेत पाठवा, शाळेत. मग यशोदाबाईंच्या जीवनात खरी तिच्या देह विसर्जनानंतरही यशोदाबाई तिच्या मुलींच्या रूपाने आहे, मुलांच्या रूपाने आहे. त्या यशोदाबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. यशोदाबाई निरगुडसरला जन्माला आल्या. यशोदाबाई निरगुडसरला जन्माला आल्या. कसा कसबे नाही राखी हो, मामांचं गाव, कसब्यांचं घर. निरगुडसर म्हणजे आपल्या दादांचं गाव, म्हणजे दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील त्यांचे चिरंजीव दिलीपरावजी वळसे पाटील, त्यांचा आणि आमचा भयंकर प्रेमाचे संबंध, घराचे संबंध. त्यांच्या घरात जायला परवानगी लागत नाही. अशा गावात, समतेच्या गावात यशोदाबाईचा जन्म झाला. एक तुळशीचं रोप, यशोदा म्हणजे एक तुळशीचं रोपटं. यशोदा तुळस उगवली होती कसब्यांच्या वृंदावनी, मंजुळांनी लगडली या केले गावात डोळसांच्या हो अंगणी. यशोदा माता की. अशा यशोदाबाईंनी संसार कसा केला सांगू? लोकाच्या शेतावर मोल मजुरी करीन, लोकाच्या शेतावर मोल मजुरी करीन, माझ्या लाडक्या सहा बाळांना मी शाळा शिकवीन, मी शाळा शिकवीन. मजुरी करून मी राहीन घराला, शाळेत घालीन मी लाडक्या बाळाला, शाळेत जाईन बाळ साहेब होईन, दुबळी त्याची आई दिस सुखाच पाहिन. भावाला म्हणते, दादा नको करू काळजी, नको खाऊ जीवाला, दिस चांगलं येतील हात जोडीते भीमाला. नाही मला अपेक्षा दादा तुझ्या रे धनाची, कष्टाची काबाडी न तुझी बहीण मानाची.
अशा ह्या माझ्या बहिणींनो, तुम्ही जेवढ्या तशाच यशोदाबाई सोशी, सहनशील, दयाळू, कनवाळू, कृपाळू, आपल्या मुलाच्या बरोबरीने लोकांच्याही पोरावर प्रेम करणारी यशोदाबाई गेली, आई गेली, आई गेली आणि ह्या डोळस परिवाराचं दैवत हरपलं. त्या डोळस परिवारामध्ये आपण त्यांच्या दुःखात सामील होत मी आपल्या पुढे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी लिहिलेली अभंग आणि पंचशील कसं सारखं आहे ऐकलं ना तुम्ही? ऐकण्यासारखं. दादा, हे दादा तू मन लावून ऐकलंस, ये ही थोडीशी शिक्षणाची उंची वाढली की विचाराची उंची वाढते बरं का. मी नेहमी सांगतो, माझं कीर्तन ठेवायचं तर शिकलेले लोक बोलवा, आळवट लोक बोलू नका. शिकलेले माणसं समजून घेतात, कळून घेतात. ज्ञानेश्वर, नामदेव, जनाबाई. मग मला तुम्हाला सांगायचं राहिलं एक वाक्य आणि कीर्तन संपवतो. पोरींनो, जनाबाई त्यावेळेला म्हटल्या, डोईचा पदर खांद्यावर घ्या. काय म्हणाल्या? डोईवरचा पदर खांद्यावर घ्या आणि डोईच्यावरचा पदर खांद्यावर घेतल्याशिवाय कमरेला खावता येत नाही आणि भांडण करता येत. काय ग बाया हो, डोईचा
बदलाला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर
आला खांद्यावरी, आला खांद्यावरी, आला खांद्यावरी. वा, कसं आहे बछड, चांगली आई की चांगलं पोरग, येडी आई का येड पोर.
काही काही पोरं आईला म्हणजे आयोग चुना आहे का तुझी भाऊ मा आताच खापलाय, ती येडी हे येडे. म्हणून चांगली आई समाजाला पुढे नेई, ती एक होती यशोदाबाई. आपल्या आईच्या स्मरणार्थ राकेश भाऊनी बुद्ध वंदना, बुद्धांना नमस्कार कसा करायचा म्हणजे मला तर खरं सांगू काही गोष्टी पटत नाही, म्हणजे कुठल्याच नाही, कोणत्याच धर्मातल्या नाही पटत. पाया पडाय बाबासाहेबांना कोणत्या पायाच पडू नका, तुमच्याच लोक पाया पडले पाहिजे. खरं सांगतो, तुमच्या लोक पाय तुम्ही फुलं बिलं उधळली मग अशी मी नाही कसं करून घेत कधी, कारण गाडगे बाबांचा मी भक्त आहे, गाडगे बाबा हाणीन मला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात स्वतःची कीर्ती कानानं ऐकायची नाही आणि अडाणी अशिक्षित लोकांना फसवून त्यांचं देव व्हायचं नाही. I am not guru, I am not guide, I am not God, I am only man. बौद्धाचार्य बरं का, हे भीमाची शिकवणी, हे कोणी आम्हाला शिकवलंय? कैकाले कैक गेले माझ्या भीमावानी कोणी नाही झाले. त्याने आम्हाला असे माळा जपायला आणि मंत्र शिकवले नाही, गुडघ्यावर टेकन खाली बसून वर करून. हे, हे तरी लय सोपं आहे, तुम्हीच करीत जा बौद्धाचार्य हे सगळं. मी ते एक बौद्धाचार्य पाहिला तिकडं नाशिकला, याच्या हाताला दोरा गुंडाळला, त्याच्या बाईच्या हाताला दोरा गुंडाळला, तिच्या हाताला दोरा गुंडाळला, त्याच्या हाताला दोरा. अरे म्हणलं हे बामणशाही झाली बाबा इथं परत. बामणशाही नाकारण्यासाठी तर बौद्ध धर्म स्वीकारलाय बाबासाहेबांनी. हे कर्मकांडात बसू नका. पण मगाशी जे बाबासाहेबांचा तुम्ही जे मंत्र म्हटले ना, तो म्हणाल्याशिवाय राहू नका. काय कसा आहे माझा भीम? कैक आले कैक गेले बया, माझ्या भीमावानी कोणी नाही, माझ्या भीमावानी कोणी नाही झाले. काय केलं माझ्या भीमाने? गुलामाना गुलामीतून मुक्त केले, भारताला संविधान अर्पण केले. आणि पोरीनं तुमच्यासाठी अरे कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. काही बेगडी लोकांनी तुमच्या शिक्षणाच्या आणि अभिव्यक्त होण्याच्या कायद्याला विरोध केला होता, बाबासाहेबांनी राजीनामा दिला. पण माझ्या बहिणींनो, तुम्हाला अभिव्यक्त होण्याचा, तुम्ही कपडे कशी घालायची, बॉबकट करायची का कमरेपर्यंत ठेवायचे, साडी नेसायची की पंजाबी ड्रेस घालायचा, हे तुमचं तुम्ही ठरवायचे. तुम्हाला जो विरोध करील त्याला टायर खाली जेलमध्ये बडवला जातो. हा कायदा तुमच्यासाठी माझ्या भीमाने केला. नारी अभिव्यक्तीचा शिक्षणाचे कायदे केले. हे बुद्धांचे पंचशील अंगीकारिले. आणि म्हणून भीमराव माझे नऊ कोटीचे बाप झाले. भीमराव माझे नऊ कोटीचे बाप झाले. भीमराव माझे नऊ कोटीचे बाप झाले. तो माझा भीम कुणी घडवला? तुम्ही. रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची. आणि म्हणून तिची श्रीमंती शेणाची गौरी झाली ग. रमा भीमाची नवरी झाली, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजून बावळी झाली ग. म्हणा अशी लाजून रमा भीमाची, रमा भीमाची, बोला बोला रमा भीमाची, बोला बोला रमा. अगं नसल नसल तर तोंड हलवा असे हो. मला बरं वाटतं हो. मी परवा जेवलो, फोन लक्ष आहे माझं तीन दिवस झाले. तुम्हाला मी कळून दिलं का? आणि तुम्ही का गं अशा काय बाया कळ नवळ कुठे पळ. अगं भीमानं आम्हाला बोलतं केलं, नाही तर थोबड बंद होती आपली. आज कशा शिकल्या आपण, खातो त्या भाकरीवर. माया भीमाची सही आहे रे. म्हणून आज मला बोलवलं, मोठ्या प्रेमानं ऐकलं, बरं वाटलं का सगळ्यांना? किती लोकांना बरं वाटलं? नाही नाही वाटलं? दोन्ही हात वर करा, मग दोन्ही हात, मग दोन्ही हात वर करा. पुरुषांमध्ये अहंकार जास्त असतो, कसा बाबा बाबा मी कोणीतरी जंटलमॅन. बाया मात्र फार किती फार किती. माझ्या एका कार्यक्रमाला त्या द्रौपदी मुर्मू होत्या, त्यांना कळत नाही तरी ते बोले महाराज काय म्हणले, ते म्हणजे वर हात केले वर हात. बाया लय समजदार असतात. तर करा बरं एकदा वर हात सगळ्यांनी, यशोदाबाईसाठी करा. चष्मेवाले नंतर बोला ना, जेवलं काय काम आहे आपल्याला? आता पोटात बोटं घाला, एकदा बुद्ध वंदना करायची आपल्याला, डोक्यावर ठेवा. वा काय छान वाटते हो. अगं आज डोक्यावर ठेवा, अगं डोक्यावर.
हाता मांडीवर ठेवायचे असे. वा. आणि डोळे मिटून फक्त वाऱ्याचा आवाज ऐकायचा. कुठल्या देवाचं कशाचं नाव नाही घ्यायचं, फक्त वाराच आपला देव आहे, तो अख्ख्या जगाला जगवतो. लांब श्वास घ्या, लांब सोडा, फक्त वाऱ्याचा आवाज ऐका. येतोय ना आवाज? किती गोड आहे बघा. तोच निसर्ग ईश्वर मानला बुद्धांनी. पिंपळाच्या झाडाखाली ते ज्ञान झालं आणि त्या दिवशी मग भगवान बुद्धांनी पिंपळाच्या वृक्षाला बोधी वृक्ष नाव दिलं. आता खांद्यावर हात ठेवा. वा. आता एकदा डोक्यावर ठेवा. राकेश भाऊ, तुमचं पण काम आहे ते. ओ हिरवा पोपट. आता वर करा, पोटात बोटं घाला, डोक्यावर ठेवा. वा. आणि आता अशा दुकान पेल्याच्या जाऊन केळ घेऊन जा डझन डझन. टाळी वाजवा एकदा जोरदार.